नाशिक सोमेश्वर दिनांक 2/9/2024 रोजी चंद्रकांत खांडवी, पोलीस उपायुक्त, नाशिक शहर यांच्या शुभ हस्ते स्टुडंट्स पोलीस कॅडेट प्रोग्राम अंतर्गत नाशिक शहर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी उपस्थित विद्यार्थी व स्वच्छता अभियानात सक्रिय सामाजिक संस्था स्वच्छता जीवनात किती महत्त्वाचे हे समजावून सांगितलंय. सोमेश्वर येथे आयोजित स्वच्छता अभियानात यामध्ये स्टुडंट पोलीस कॅडेट विद्यार्थिनींनी सोमेश्वर परिसरातील घनकचरा गोळा करून येणाऱ्या भाविकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलंय. राजेश पंडित यांनी उपस्थितांना स्वच्छतेची शपथ दिली. नाशिक शहर व परिसर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी अनेक वर्षांपासून सक्रिय सहभाग घेतल्याबद्दल नाशिक शहरातील विविध पर्यावरणप्रेमी संस्थांना प्रमाणपत्र प्रदान करून गौरविण्यात आलंय. यावेळी गेंगजे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, नमामी गोदा फाउंडेशनचे राजेश पंडित सर, छत्रपती शिवराजचे प्रतिष्ठानचे राजेंद्र लोखंडे, रजत शर्मा, सक्षम फाउंडेशन, सुनील सिंग परदेशी, कर्तव्य दक्ष फाउंडेशन, वीरेंद्र सिंग टिळे, पोलीस मित्र डॉक्टर संदीप काकड, रुद्रा काउन्सिलिंग सेंटर व व्यसनमुक्ती केंद्र, अभिनेत्री हर्षाली भोसले, भार्गवी अविरल, गोदावरी महिला बहुउद्देशीय संस्था, राजेश जुडे, जडे गुरुजी ट्रस्ट, चंदू पाटील, दुधारे साहेब, चंद्रकांत महाले, फ्लॉगर्स ग्रुप, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना, वुमन्स विंग, घनकचरा कर्मचारी वृंद, नाशिक मनपा, अश्विनी धोपावकर, सातपूर विभाग, संजीव नगर मनपा शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. आजचे स्वच्छता अभियान यशस्वीपणे राबविण्यात आले. यावेळी नाशिक शहरातील पर्यावरणप्रेमी, स्वच्छताप्रेमी, स्वच्छता दूत मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी डॉक्टर संदीप काकड, नाशिक.